मल्लेवाडीत मंगोबा मंदिरात चोरी, देवाचे दागिने लंपास, तसेच एकाच रात्री 4 घरे फोडली. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मल्लेवाडी तालुका मिरज येथील मंगोबा मंदिरात सोमवारी रात्री चोरी झाल्याचे निदर्शनास आले. याबाबत अधिक माहिती अशी की मल्लेवाडी येथील मंगोबा मंदिरातील पुजारी विशाल क्षीरसागर सोमवारी रात्री 12 वाजता मंदिर बंद करून घरी गेले होते. मंगळवारी सकाळी 6 वाजता मंदिरात पूजेसाठी आल्यानंतर मंदिराच्या दरवाजाची कडी तोडून दरवाजा उघडल्याचे पाहिले व आत जाऊन पाहिल्यानंतर मंगोबा देवाच्या अंगावरील दागिने नसल्याचे पाहून त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. त्वरित त्यांनी पोलीस पाटील व ग्रामस्थांना ही बाब निदर्शनास आणून दिली आणि सदर घटनेबाबत मिरज ग्रामीण पोलिसांना वर्दी दिल्यानंतर त्यांनी त्वरित घटनास्थळी येऊन पंचनामा करण्यात आला. यामध्ये देवाच्या अंगावरील 2 सोन्याची चेन, 2 सोन्याचे बदाम व अर्धा तोळा सोन्याची पेटी असा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे निदर्शनास आले. तसेच याच रात्री अज्ञात चोरट्यांनी 4 ते 5 घरे फोडल्याचे लक्षात आले. यामध्ये भास्कर क्षीरसागर यांच्या गोट्यातील एक शेळी, प्रदीप भोसले यांचे घर तोडून 30,000 रुपये रोख रक्कम, पिंटू मल्हारी शिंदे यांच्या घरातील 3.5 ग्रॅम सोने, 4 भार चांदी व 20,000 रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेल्याचे लक्षात आले. पंचनामा करतेवेळी उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, PSI Pandurang Munde, स्थानिक गुन्हे शाखेतील सर्व कर्मचारी व श्वान पथक इत्यादी सर्वजण यावेळी उपस्थित होते.
काल 22 तारीख मंगोबा मंदिरमध्ये काल देव बसल्यात. रात्री 12 वाजता आपले गाणं बिणं वया बिया धनगर वया चालू होत्या. 12 नंतर आपले लोक गेल्यानंतर आपले बाहेरलं कुलूप कापून आपल्या देवाचं काय थोडं दागिने बिगिने जरा आपले दागिने ते गेल्या.
काल मंगोबा मंदिरामध्ये चोरी झाली. त्याच वेळेस आमच्या गोट्यातील कुलूप तोडून माझी शेळी पण एक चोरीला गेलेली आहे.
अंदाजे तरी पण एक 5-7 तोळ्याच्या आसपास हे दागिने होते. तर अशा प्रकारच्या भरपूर चोरी काल मल्लेवाडी गावामध्ये झालेल्या आहेत. 2-3 ठिकाणी घरफोडी व देवाचे दागिने असे चोरीला गेलेले आहेत. तरी प्रशासनाने लवकरात लवकर त्याची दखल घेऊन या चोरीचा छडा लवकरात लवकर लावावा अशी आम्ही गावकऱ्यांच्या वतीने व समस्त धनगर समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.